आपण पाहत आहात महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील घडामोडींचा वेगवान आढावा देणारं न्यूज नेटवर्क zee सज्ज मराठी9 न्यूज. जाफराबाद तालुक्यातील विदर्भ मराठवाडा सीमेवरील बोरगाव बुद्रुक या गावात स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच बुधवारी आठवडा बाजाराची सुरुवात करून एका नव्या इतिहासाला सुरुवात करण्यात आली आहे. आठवडी बाजारासाठी ग्रामस्थांना पायपीट करत जाफराबाद, माहोरा, खासगाव व बुलढाणा जिल्ह्यातील चांडोळी येथे बाजाराला जावे लागत होते. तेथून भाजीपाला, किरकोळ वस्तू आणाव्या लागत. सकाळी निघालेली व्यक्ती सरळ रात्रीच घरी पोहोचत असे. परिणामी अख्खा दिवसच नागरिकांचा वाया जात होता. ही बाब लक्षात घेता गावातच आठवडी बाजार भरला तर नागरिकांचा वेळ आणि पैशाची बचत होऊ शकते. यावर विचारमंथन होऊन आठवडी बाजार भरवण्याबाबत एकमत झाले. त्यानुसार बुधवारी आठवडी बाजार भरत असून ग्रामस्थांची पायपीट थांबली असून वेळेचीही बचत होणार असल्याने बोरगावसह परिसरातील नागरिकांना दिलासा मिळाला.
हे आमच्या आजूबाजूचे खेडेपाडे गावाला लांब जाणं पडत होतं बाजार भाजीपाल्यासाठी. तर गावाची सुविधा आम्ही सारे जण गावाच्या लोकांनी मिळून हे केलं आणि आता याच्यापासून पुढं चालून काही बकऱ्याचा बाजार, बैलाचा, धनधान्याचा सारी सुविधा गावात व्हायला पाहिजे, याच्यासाठी आम्हाला प्रयत्न करणं आहे.
सध्या परिस्थितीत जो बाजार भरलेला आहे आता आजचा म्हणजे दुसरा बाजार आहे आमचा. शेतकऱ्यांना आणि इथल्या तरुणांना, व्यावसायिकांना रोजगार निर्मिती झाली आणि अजून काही बऱ्याच उपक्रम ह्या बाजारामुळे वाढल आणि रोजगार निर्मिती, आर्थिक चलना आमच्या गावासाठी मिळेल. पंचक्रोशीतले सगळ्यात मोठं म्हणजे लोकसंख्या असलेलं गाव हे बोरगाव, तसं नावाजलेलं आहे. आता पण नावाजलेलं आहे. या बाजारपेठेमुळं आणखीन आमच्या गावाचं नाव उंचीवर नेण्याचं काम आम्ही ग्रामस्थ आणि सरपंच झाले, आमच्या यशवंत मामा झाले, अशा कार्यकारिणीनं मोठं करण्यास मदत करू.
मागच्या आठवड्याला आम्ही आलो तर रिस्पॉन्स चांगला भेटला. यावेळेस आम्ही आलो तर चांगले प्रतिसाद आहे लोकांचा व बाजाराचा. चांगली गोष्ट आहे, लोक येते बाजाराला, त्यांना बाहेर जायचं काम नाही, गावातल्या गावात, कारण की बाजार आहे बस.
हा आमचा सेंद्रिय भाजीपाला आहे. याला आम्ही दशपर्णी अर्क वापरतो आणि गांडूळ खत टाकतो. हा आहे ना इतर भाजीपाल्यापेक्षा आहे का नाही जास्त रेटना भाजीपाला जातो, कारण की आपली दुसरी जर केमिकल वापरायला असलं का नाही तर केमिकलचं 10 रुपये असले तर हे आम्ही 5 रुपयांना जास्त विकतो आणि गावातून आहे ना चांगला प्रतिसाद मिळतो भाजीपाला विकण्यास.
आमच्या गावात बाजार भरल्यापासून महिलांची जी पायपीट होती किंवा बाहेर गावात जायचं, जाफराबादला जायचं, चांदोळला जायचं, भाजीपाला आणायचा, ती आता थांबलेली आहे. महिला त्यांचं काम सगळं घरचं काम करून व्यवस्थित करून ताजा भाजीपाला गावातून खरेदी करतात. त्यांना ज्या लागतात त्या आवश्यक किराणा, भांडी, कापड या सर्व वस्तू त्यांना गावात मिळायला लागल्या.
बाजूला.
आणि याच्या पुढच्या काळात आम्हाला गावात शेळी बाजार असेल, बैल बाजार असेल, ते सुद्धा भरण्याची आमच्या गावकऱ्यांची संकल्पना आहे. बघू आता भविष्यात त्याला काय काय प्रतिसाद भेटतो तो.
Zee सज्ज मराठी 9 न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.